ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांना या संघटनेने दिला पाठिंबा. महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले यांना मिळतोय मोठा प्रतिसाद. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे महाड विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार भरतशेठ गोगावले यांना विविध स्तरातून पाठिंबा मिळत असल्याचे पाहायला मिळत असून यातच आता महाड औद्योगिक क्षेत्रातील भारतीय कामगार संघटनेसह संघटनेतील कामगार वर्गाने शिवसेनेचे उमेदवार भरतशेठ गोगावले यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. महाड औद्योगिक क्षेत्रातील MMA येथे दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडलेल्या छोटेखानी सभेत संपूर्ण कामगार वर्गाने येत्या निवडणुकीसाठी शिवसेना उमेदवार आमदार भरतशेठ गोगावले यांना जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. यावेळी कामगार म्हणाले की कोणतीही अडचण असो, पगारवाढीचा विषय असो, कामगारांवरील एखादा प्रसंग असो किंवा कंपनी प्रशासनाकडून होत असलेला अन्याय, तर यासाठी आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे ताबडतोब आमच्या मदतीला धावून येतात. त्यामुळे आम्ही महाड औद्योगिक क्षेत्रातील पदाधिकारी आणि कामगार वर्ग शिवसेना अधिकृत उमेदवार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभे राहणार आहोत, अशी त्यांनी जाहीर केलेली आहे. महायुतीचे म्हणजेच शिवसेना उमेदवार भरतशेठ गोगावले यांना महाड विधानसभा मतदारसंघात दिवसेंदिवस विविध स्तरातून पाठिंबा वाढत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.